नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे एका ऐतिहासिक आणि पवित्र प्रवासात, म्हणजेच Mahakhumb दोन हजार पंचवीस. हा Mahakhumb अगदी खास आहे, कारण हा तब्बल एकशे चव्वेचाळीस वर्षांनी होणारा Mahakhumb आहे. Prayagraj, जेथे गंगा, यमुना आणि अदृश्य सरस्वतीचं पवित्र संगम होतं, जेथे प्रत्येक भक्ताचं स्वप्न असतं अमृत स्नान करायचं. म्हणतात की इथे स्नान केलं की पापाचं क्षालन होतं आणि मोक्षाची वाट मोकळी होते. आणि म्हणूनच आम्ही ठरवलं, काहीही झालं तरी महाकुंभला जायचंच. पण मित्रांनो, प्रवास सोपा नव्हता आणि पुढे जे झालं ते अविश्वसनीय होतं. तर मित्रांनो, आम्हाला सकाळी लवकर उठून पहाटे तीन वाजता dodamarg हून थिवीम स्टेशनसाठी निघावं लागलं. गोव्यावरून प्रयागराजला जाणारी फक्त एकच ट्रेन होती, पण आम्हाला बारा तारीखचं अमृत स्नान करायचं होतं, त्यामुळे आम्ही नाशिक मार्गे जाण्याचं ठरवलं. मात्र आमच्या बॅडलकने थिवीम टू नाशिकपर्यंत एकच तिकीट कन्फर्म झालेली. उर्वरित नाशिक ते Prayagraj आणि Prayagraj ते goa हे तिकीट कन्फर्म नव्हते. तरीही आम्ही ठरवलं होतं की आम्हाला कुठल्याही परिस्थितीत महाकुंभला जायचंच आहे. तर आपण पोचलेलो आहे नाशिक रोड आणि इथून आपण आता दुसरी ट्रेन पकडणार आहे प्रयागराजसाठी. एक वाईट बातची, तिकीट कन्फर्म झाले नाही. तिकीट जर कन्फर्म झाली असती तर थोडा राहत भेटली असती, पण काय करणार, आता टी सीला भेटून कन्फर्म करावे लागेल. वैभवजी,
Yes boss.
काय तयारी केलात?
काय ना, वेटिंग लिस्टवर हा, आता कन्फर्म जातलो बघ तुमका.
काय वाटतं, कन्फर्म जातली?
ट्रेनची इच्छा.
तर मित्रांनो, वैभवने स्पेशल तिकीट काढलेले आहे या सरांच्या मेहरबानीमुळे.
सर ने हमको हेल्प किया है बहुत. हा, तर मित्रांनो, आम्ही आता पोचलेलो आहे जबलपूर स्टेशनवरती. सो इथे आम्ही दहा मिनिटं हॉल्ट करणार आहे. वैभव, कसा झाला रातचा एक्सपिरियन्स? झोप पडली का?
नाही पडली.
जवळजवळ आठ वेळा तरी उठवलं असेल आम्हाला, इथून तिथे, इथून तिथे. तरी एका मित्राने आम्हाला भरपूर हेल्प केली, झोपायला जागा दिली. त्यामुळे माझी तरी झोप थोडी तरी कंप्लीट आहे. आम्ही बसायची जागा शोधत असताना आम्हाला भेटली एक भन्नाट फॅमिली, प्रफुल आणि त्यांचा ग्रुप. त्यांनी आम्हाला झोपण्यासाठी जागा दिली आणि तिथून आमची अनपेक्षित मैत्री सुरू झाली. तिथून आम्ही ठरवलं की आमचा पुढचा प्रवास प्रफुल आणि त्यांच्या ग्रुपसोबत करायचा. आणि शेवटी आम्ही Prayagraj ला पोचलो. Prayagraj चौकी स्टेशनवरून आम्ही दोन रिक्षा करून अरेल घाटजवळील एका स्टॉपवर पोचलो. बघ पाठी बघ. आमचा पहिला प्लॅन होता हॉटेलमध्ये जाऊन फ्रेश होऊन संगमला जायचं. पण म्हणतात ना, तुम्ही कितीही प्लॅन करा, देवाने ठरवलंय तेच होणार. झालं असं की प्रफुल्लसोबत अजून दहा वयस्कर लोक होते आणि त्यांना बाबा सीताराम यांच्या अन्नक्षेत्र कॅम्पवर प्रसाद घेण्यासाठी जायचं होतं. अब दोस्ती की तो निभानी पडेगी, नाही का? म्हणून आम्हीही त्यांच्यासोबत निघालो. आम्ही अरेल घाटावरून झुसी साईडला जाण्यासाठी निघालो.
हर हर गंगे. आ जाओ आ जाओ, दूसरी की तरफ जा रहे हैं हम.
पण मग कळालं की तिथून पुढे चार किलोमीटर चालत जावं लागेल आणि त्यावेळी कोणतेही वाहन उपलब्ध नव्हते.
तर मित्रांनो, आम्ही झुसी साईडला चाललो आहे, पिपा पूल क्रॉस करून, आणि सगळे लोक आपला बोरिया बिस्तारा घेऊन चालत चालले आहे. आठ किलोमीटर, दहा किलोमीटर, पंधरा किलोमीटर, वीस किलोमीटर, तर असे आपण पण चाललो आहे. आम्ही जस्ट पोचून आमची चालण्याची सुरुवात झालेली आहे. कसं वाटतं वैभव?
चांगलं वाटतंय.
मित्रांनो, बॅग भरपूर हेवी आहे, दोनच कपडे आणले पाहिजे होते. ही घेऊन चालायचं म्हणजे लय. बॅग नका आणू, एक कपडे घाला, तेच वापरा, मग किती पण चालू. हा, हे तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे नजारा, तो संगम आहे. तर मी तुम्हाला बाकीचे अपडेट नंतर देणारच. आता थोडा चालतो, बाय. बघा, दोन तीन किलोमीटर चालून आम्हाला काही बाईक पायलट भेटले आणि त्यांनी आम्हाला सर्वात जवळच्या पॉईंटपर्यंत पोचवले. त्यामुळे आमचा बराच त्रास वाचला, कारण आमचे बॅग्स खूप हेवी होते. शेवटी आम्ही बाबा सीताराम अन्नक्षेत्र कॅम्पवर पोचलो. प्रवासात खूप दमलो होतो, त्यामुळे तिथेच प्रसाद घेतला आणि विश्रांतीसाठी झोपलो. सकाळी पाच वाजता उठलो आणि थेट संगमवर पोचलो आणि तिथे उभे राहून मनात एकच विचार आला, हा क्षण अविस्मरणीय आहे.
हर हर गंगे नमः शिवाय, गंगा जहाँ वहाँ शंभु समाए. हर हर गंगे नमः शिवाय, गंगा जहाँ वहाँ शंभु समाए. गंगा की धारा शिव शिव गाए, गंगा जहाँ वहाँ शंभु समाए. Mahakhumb में डुबकी लगा, महादेव जी मिल जाएंगे. हर हर गंगे नमः शिवाय, गंगा जहाँ वहाँ शंभु समाए. Mahakhumb में डुबकी लगा, महादेव जी मिल जाएंगे। गंगा की लहरों में तुझे शिव गंगाधर दिख जाएंगे। उतरा है स्वर्ग प्रयाग में, रख आस्था अनुराग में। शिव गंगा एक दिन तुझे मुक्ति का पथ दिखलाएंगे। Mahakumbh में डुबकी लगा, महादेव जी मिल जाएंगे। गंगा की लहरों में तुझे शिव गंगाधर दिख जाएंगे। हर हर गंगे नमः शिवाय, गंगा जहाँ शंभु समाय। हर हर गंगे नमः शिवाय, गंगा जहाँ शंभु समाय।
त्रिवेणी संगमवर स्नान केलं. तो अनुभव अतिशय अद्भुत आणि आध्यात्मिक होतं. काल रात्रीपासून ते आज स्नान घेईपर्यंत आम्ही जे काही ठरवलं होतं ते घडलं नाही, पण जे काही घडलं ते आमच्या भल्यासाठीच होतं. जर आम्ही हॉटेलवर गेलो असतो तर या पॉईंटवर पोचणं शक्य नव्हतं, कारण बोट क्लब बंद होतं आणि आमचं हॉटेल या ठिकाणापासून आठ किलोमीटर अंतरावर होतं. एवढ्या मोठ्या अंतरावर आम्हा सर्वांना चालत जाणं अशक्य होतं. त्यामुळे नियतीने आम्हाला योग्य ठिकाणी आणून ठेवलं.
सीताराम,
जय सीताराम. मग आम्ही परत येऊन आमच्या बॅग घेतल्या आणि बाहेर पडलो. तिथून आम्ही प्रफुल्लचा निरोप घेतला आणि बडे हनुमानजीचा दर्शन घेण्यासाठी निघालो. असं म्हटलं जातं की संगम स्नान केल्यानंतर बडे हनुमानजीचं दर्शन घेणं आवश्यक असतं, अन्यथा ते स्नान पूर्ण मानलं जात नाही. पण तिथे पोचताच मोठी रांग दिसली, त्यामुळे आम्ही लांबूनच कलशाचं दर्शन घेऊन हॉटेलकडे निघालो. हा ब्लॉग मला इथेच थांबवावा लागतो. पुढच्या भागात आम्ही आणखी काय अनुभवलं, काय खास बघितलं हे तुम्हाला दाखवणार आहे. तेव्हा पुढील भागासाठी कनेक्टेड राहा. जय शिवराय.